नमस्कार मित्रांनो, आपण पाहता Buldhana superfast news. अवघ्या काही कालावधीत प्रसिद्धी पावलेल्या Buldhana superfast न्यूजवर खेडगाव, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा येथील ग्रामपंचायत सदस्य रवींद्र वानखेडे आणि गावातील शाळकरी मुली व समस्त ग्रामवासियांनी मांडल्या आपल्या व्यथा. खेडगाव ग्रामवासियांना जर शासनाने मूलभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या नाही तर समस्त गावकरी करणार आमरण उपोषण, असा शासनाला इशारा दिला आहे. गावकऱ्यांची मुख्य समस्या आहे, या गावात जाण्या येण्यास दळणवळणास रस्तासुद्धा नाही. गावातील नागरिकांना, विद्यार्थ्यांना बाहेरगावी शिक्षणासाठी जाण्याकरिता महाराष्ट्र शासनाची ST बससुद्धा नाही. या गावावर खासदार, आमदार, जिल्हाधिकारी आणि शासन यांनी कशाप्रकारे अन्याय केला हे आपण पुढील बातमीमध्ये सविस्तर बघूया.
आणि या खेडगावची दुर्दशा कशी आहे हे बघा आता तुम्ही. या गावात यायला रस्ता नाही आणि ST सुद्धा बंद झाली आणि सर्वात मोठं नुकसान शाळेच्या विद्यार्थ्याचं आहे या ठिकाणी. शाळेचे विद्यार्थी या गावामधून शनी 50-60 विद्यार्थी बाहेरगाव शिक्षणाला जातात आणि प्रायमरी शाळा या गावामध्ये चौथा वर्ग आहे आणि चौथा वर्ग झाल्यानंतर हे मुलं पाचवीमध्ये चांदूर विश्व आणि या ठिकाणी सारगावला शाळा आहे, सारगावला जातात. परंतु त्या मुलांना या ठिकाणी पाणी असलं आणि ह्या गारा चिखलामुळे ते मुलं तर शिक्षणाचं फार मोठं नुकसान होत आहे आणि या नुकसानाची भरपाई कोण करून देणार? आता आमचा रोष कोणा शासनावर आहे आणि शासन करते कोण आहे? आजचे रनिंग आमदार आहे आमचे राजेश भाऊ हेकळे. राजेश भाऊनं बऱ्याच गावामध्ये सुविधा केल्या, पण खेडगावामध्येच काय त्या बोला एवढी अडचण आली की हे काम केलं नाही आहे. त्याचे पहिले आमदार झाले चेनूभाऊ, त्यांनी आमचे हाल केले. आमचं त्या प्रशासन अधिकाऱ्याले आणि रनिंग आमदार साहेबाले याले अशी विनंती आहे आमच्या गावातर्फे की इकडे एकदा लग या आणि लक्ष द्या. फक्त वोट मागायला येसार यायचं नाही आहे, कमसे कम गावाची सेवा काय आहे हे लक्षात घ्या. आणि या विद्यार्थ्याचं भवितव्य हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे आणि आपण या मतदारसंघातले एक जबाबदार नागरिक आहे आणि जबाबदार नागरिकाने त्याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे की अडचण कुठे आहे. पाण्याचे प्रश्न आहेत, रस्त्याचा प्रश्न आहे, आरोग्याचे प्रश्न आहे. या कुठल्याच प्रशासकीय अधिकारी असो की प्रशासन करणारा तो कोणी एखादा आमदार असो, त्याचं या गावाकडे लक्ष नाही आहे. आम्ही प्रयत्न केले की लोकसभेला बहिष्कार टाकला गावानं, आणि लोकसभेला जेव्हा बहिष्कार टाकला, आम्ही मतदान करण्यात ठरलं की मतदान नाही करायचं, कारण आमचं गाव या महाराष्ट्राच्या नकाशावर आहे की नाही याचीच आम्हाला शंका आहे. का आम्ही मध्य प्रदेशमध्ये आहो की त्या बिहारमध्ये आहो की आम्ही त्या पाकिस्तानमध्ये आहो, याची आम्हाला फार मोठी शंका वाटते. कारण की या गावाची व्यवस्था तशी बिकट आहे. काय भारत पाकिस्तान केलं का या लोकांनी आमच्या खेडगावासाठी? तर म्हणून तुम्हाला सांगू, आम्ही बहिष्कार टाकला आणि बहिष्कार टाकल्यामुळे या ठिकाणी काही भाजपचे कार्यकर्ते आले, शिवाभाऊ, आणि शिवाभाऊनं लोकांना विनंती केली की हा प्रश्न मी तुमचा मिटवतो, परंतु शिवाभाऊ गायब झाले. लोकसभेचं इलेक्शन झाले, लोकांनी भरघोस मतं भाजपला दिले. लोकांनी 200 मतं या गावाला शिवाभाऊमुळे भाजपला दिले आणि तो खासदार बहुमतानं निवडून आला. आता खासदार दिल्लीला आहे की बाहेर देशामध्ये गेला, त्याचीच मोठी आम्हाला हे वाटून राहिली. आणि शिवाभाऊ तर गायबच झाले. आणि मी शिवाभाऊ जर तुम्ही गायब असतील तर शिवाभाऊने या आणि ह्या समस्या सोडा. नाही, राजेश भाऊ एकट्याला तेच सांगणार, आपल्याला पुढचं जर राजकारण करणं असेल राजेभाऊ, तर या गावाचे प्रश्न सोडा. राहिला मताचा विषय, तुम्हाला वाटते आम्हाला मतदान भेटत नाही, तुम्हाला सर्व गाव मतदान करणार, पण द्वेषाचं राजकारण करणं आणि मतासाठी भानगड करणं, ज्या गावानं मला मतदान केलं नाही त्या गावाचा मी विकास करणार नाही, हे असले पुढारी हे कायमचे स्वरूपी हे स्टँड बी नसते. आणि हे असे पुढारी कुठल्याच प्रकारे कोण्याच कामावर न चालणारे असतात. म्हणून मी प्रत्येक आमदार असो, खासदार असो की गावातला कोणता सरपंच असो, द्वेषाचं राजकारण करणारा माणूस हा समाज सेवी असूच नाही शकत. तो एक प्रकारचा एक भांडवलदार म्हणा की एक शौक म्हणा, एक राजकारण करते आणि कमाईसाठी राजकारण करते. या मताचा मी आहे. इमानदारीने काम करा, इमानदारीने लोक तुम्हाला मतं देतील. आणि या गावाचं जे परिस्थिती आज आहे, आज आता हे तुम्ही समजून घ्या. आम्ही जे लोक तळमळीने जे बोलून राहिलो, संपूर्ण गाव अडी आहे आणि विद्यार्थी देखील आहे. आणि राहिला प्रश्न प्रशासनाचा, प्रशासनाचे जे अधिकारी आपले बांधकाम विभागाचे, सर्वोच्च बांधकाम विभाग जो आहे हा मलकापूर आणि खामगाव आहे. त्याची उपशाखा मलकापूर आणि प्रमुख शाखा खामगाव आहे. आणि त्या अधिकाऱ्याला मी सांगणार आहे की या आणि याची जबाबदारी स्वीकार घ्या तुम्ही. तुम्हाला जर कुठे आमदारानं सांगलं नसेल किंवा एखाद्या खासदारानं म्हटलं तरी तुमचं कर्तव्य आहे एक नागरिक म्हणून की कोणत्या गावामध्ये काय अडचणी आहे आणि त्या अडचणी आपण कशा सवाल करा, हे प्रत्येक माणसाचं काम आहे. आणि या गावाचं जर हे अशी परिस्थिती राहिली तर हे संपूर्ण विद्यार्थी आम्ही SDO कोर्टावर उपोषणाला बसू आणि गाव घेऊन त्या विद्यार्थ्याचे पालक आणि ते गावातले संपूर्ण विद्यार्थी हे SDO कोर्टावर आम्ही उपोषणाला बसू आणि त्याची सर्व सर्व जबाबदारी हे शासन आणि प्रशासन आणि हे अधिकाऱ्याची राहील. हे त्याने हे अशी नोंद घ्या. आणि त्याने हे नोंद घ्या. आणि पुन्हा सांगतो की आम्ही हा तुम्हाला एक आंदोलनाचा आणि उपोषणाचा इशारा देतो. हे सर्व पालक आहे आणि या बालकाचा, या मुलांचं भवितव्य हे शासनाच्या, प्रशासनाच्या हाती आहे. हे जर तुम्ही गमवसाल तर आम्ही तुम्हाला कुठलं ठेवू नाही. ज्यापर्यंत आम्हाला काय करायचं ते करू. आणि आमचं 26 जानेवारी, 23 जानेवारीला, 23 जानेवारीला आम्ही स्वतंत्र जो आपला स्वतंत्र दिवस असते घटनेचा, त्या दिवशी आम्ही SD कोर्टावर उपोषणाला बसून जर आमचं काम 26 जानेवारीच्या आत जर झालं नाही तर ठीक, 26 जानेवारीला आमचा या ठिकाणी सर्व पालक घेऊ आम्ही त्या ठिकाणी SD कोर्टावर मोर्चा आणि उपोषण टाकू. हे शासनाला पुन्हा मी या ठिकाणी सूचित करतो. आणि जय हिंद, जय भारत आणि जय महाराष्ट्र, जय विद्यार्थी.
सगळ्या आहे.